नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मराठवाडा स्पेशल मसाला vangyachi bhaji बनवतोय. तर मी लहानाची मोठी मराठवाड्यातच झालेली आहे. तर लहानपणी माझी आजी ही मसाला vangyachi bhaji बनवायची, मला ती खूप आवडायची. अजूनसुद्धा मी ही मसाला vangyachi bhaji बनवत असते. म्हटलं ती रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करावी. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मसाला vangyachi bhaji बनवण्यासाठी इथं मी साधारण पावशेर काटेरी वांगी घेतलेली आहेत. हे गावरान वांगे आहेत आणि वांगे घेताना ते शक्यतो मीडियम साईजचे वांगे घ्यायचे, जास्त मोठीही नाही आणि जास्त लहानही वांगे घ्यायची नाही. असे काटेरी वांगे असले की मग भाजीला खूप चांगली चव येते, पण काटेरी वांगे नसतील तर तुम्ही दुसरे कुठलेही वांगे घेऊ शकता. तर हे वांगे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तर त्यात आपण कट करून घेऊया.
तर वांगी कट करताना काय करायचं आहे, आपल्याला हा देठाकडचा भाग काढायचा आहे, हा सुद्धा भाग काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हा जो देठ आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही जी काठी आहेत ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत, म्हणजे हे खाताना आपल्याला लागणार नाहीत. त्यानंतर आता हे वांग असं अधिकच्या चिन्हामध्ये कट करून घ्यायचं, बघायचं आतमध्ये किडकं वगैरे आहे का.
तर अशाच पद्धतीने बाकीचे वांगे कट करून घ्यायचे. तर सर्व वांगे मी कट करून घेतलेत. आता त्यानंतर हे वांगे आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचेत, पण त्याआधी ह्या पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर यामध्ये चमचाभर मीठ घालूयात. तर मिठाच्या पाण्यात वांगे ठेवले की मग ते काळे पडत नाहीत. तर सर्व वांगे मी पाण्यामध्ये घालून ठेवलेत. तर बाकीची तयारी होईपर्यंत हे वांगे असेच पाण्यामध्ये राहू द्यायचे. मसाला वांग बनवण्यासाठी आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं मी गॅसवर लोखंडी तवा ठेवला आहे. लोखंडी तव्यात मसाला भाजला की भाजीला चव चांगली येते. तव्यामध्ये एक छोटा चमचा तेल घालायचं. त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे पातळ कापून तेलामध्ये भाजून घ्यायचेत. तर कांदा आपल्याला थोडासा तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता कांदा आपला चांगला तांबूस झाला आहे. आता यामध्ये अर्धा लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा आपल्याला परतून घ्यायचा आहे. एखाद मिनिट आलं लसूण परतून घेतलं की कांदा असा साईडला करायचा आणि आहे त्या तेलामध्ये 1 चमचा हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची. हरभऱ्याची डाळ घातल्यामुळे भाजीला चांगला घट्टपणा येतो. डाळ आपल्याला चांगली खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता डाळी आपली छान भाजून झाली आहे. आता त्यानंतर अर्धी वाटी खोबऱ्याचे तुकडे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खोबरं भाजण्यासाठी थोडंसं मी यामध्ये तेल घालते. खोबरंही आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता खोबरंही आपलं भाजून झाले. आता 1 चमचा धने, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हलकासा सुगंध सुटेपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत.
आता सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हे भाजल्यानंतर एक पिकलेला लाल टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो फक्त सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर टोमॅटोही चांगला आपला सॉफ्ट झाला आहे. आता गॅस बंद करून मसाला थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये मुठभर कोथिंबीर घालायची आणि मिक्सरला आधी पाणी न घालता हे फिरवून घ्यायचं, म्हणजे मग खोबरं वगैरे चांगलं बारीक होतं. तर मसालाही आपला वाटून झालाय. चला आता भाजी बनवायला घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घालते. वांग्याच्या भाजीला तेल थोडंसं जास्तच घालायचं, म्हणजे मग भाजीला चव चांगली येते. तर तेल हलकंसं गरम झाले की यामध्ये वाटून घेतलेला मसाला घालायचा. वाटलेला सर्व मसाला मी तेलामध्ये घातला आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. अर्धा चमचा हळद, 1.5 चमचा काळा मसाला. हा माझा घरगुती काळा मसाला आहे, याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, प्लीज तेवढं चेक करा. आता त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची. मिनिटभर मसाले चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले करपू नये म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. तर मिक्सरचं भांडं मी विसळून यामध्ये घालते, म्हणजे भांड्याला लागलेला मसाला वाया जाणार नाही. परत आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला जेवढा तुम्ही चांगला परतताल तेवढी भाजीला चव चांगली येते. तर आता झाकण ठेवून 2 मिनिट मसाले चांगले शिजू देऊया. 2 मिनिटांनी बघू शकता मसाल्याला चांगलं तेल सुटलंय, तेल चांगलं वरती आलेलं आहे. तर आता हे हलवून घेऊया. आता यामध्ये वांगे घालते. मसाल्यामध्ये वांगे चांगले परतून घ्यायचे, म्हणजे मग वांग्याच्या आतपर्यंत मसाला जातो आणि खाताना मग वांगे फिक्की फिक्की लागत नाही. वांगे चांगले परतून घेतलेत. आता यावर झाकण ठेवून एक याला वाफ घ्यायची. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. वांग्याला एक वाफ घेतल्यानंतर आता यामध्ये अंदाजे गरम पाणी घालायचं. साधारण तांब्याभर पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. चवीप्रमाणे मीठ घालायचं. तर बघू शकता सुरुवातीला एवढा पातळ रस्सा आहे, पण जसं जसं भाजी शिजत जाती तसं तसं रस्सा घट्ट होत जातो. याला एक उकळी येण्याची आता आपण वाट पाहूया. तर बघू शकता रस्स्याला उकळी आलेली आहे. आता चमचा यामध्ये ठेवून झाकण ठेवायचं आणि झाकण थोडंसं उघडं ठेवायचं, म्हणजे मग रस्सा उतू जात नाही. तर गॅसची फ्लेम लो करून 8-10 मिनिट वांगं जरा शिजू द्यायचं. तर 5-6 मिनिटांनी आपण चेक करूया. तर बघू शकता रस्सा थोडासा घट्ट झालाय. वांगं शिजलंय का ते आपण चेक करूया. तर वांगं अजून पूर्ण शिजलेलं नाही, याला जरा अजून 3-4 मिनिट शिजू देऊया. तर 3-4 मिनिटांनी पाहू शकता भाजीला कशी तर्री आलेली आहे, वांगही छान शिजलेलं आहे. आता ह्या स्टेजला 1 चमचा कसुरी मेथी आणि 1 छोटा चमचा किचन किंग मसाला घालायचा. किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसाला घातला तरी चालेल. तर आपली मसाला vangyachi bhaji तयार झाली आहे. असा एवढा रस्सा पातळ ठेवला की मग तुम्ही भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आता कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात.
तर तुम्हाला ही मसाला वांग्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.